तर जेव्हा वाल्मिक कराड कोर्टामधून बाहेर जात होता तेव्हा मात्र शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्या Hema Pimpale यांनी जोरदार घोषणाबाजी केली. आरोपींना फाशी द्या असं म्हणत त्यांनी घोषणा दिलेल्या होत्या आणि त्यानंतर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. तर दुसरीकडे वाल्मिक कराड कोर्टाबाहेर जात असताना त्यांच्या समर्थकांनी देखील घोषणाबाजी केलेली होती. एकाच वेळेला जी आपण दोन दृश्य आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर न्यूज प्लॅनेटच्या माध्यमातून पाहतोय, कराड यांच्या विरोधामध्ये घोषणाबाजी, कराड समर्थकांची घोषणाबाजी, एकाच वेळेला महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेणारी ही दोन दृश्य होती दिवसभरातली, ज्यानं सगळ्यांचं लक्ष वेधलेलं होतं. वाल्मिक कराडवरील खोटे गुन्हे वापस घ्या, माघारी घ्या आणि पोलिसांची दादागिरी नहीं चलेगी अशा घोषणा दिल्या गेल्या आणि यावेळी कोर्ट परिसरातील वातावरण चांगलंच तापलं. यावेळी आक्रमक झालेल्या समर्थकांनी देखील पोलिसांनी ताब्यात त्यांना त्यावेळेला घेतलेलं होतं. तर ज्या हेमा पिंपळेंना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं होतं, ज्या आपण दृश्यांमध्ये पाहतोय, त्या स्वतः आपल्या सोबत या क्षणी जोडल्या गेलेल्या आहेत. तसंच अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या प्रवक्त्या रुपाली ठोंबरे पाटीलही आपल्या सोबत या चर्चासत्रामध्ये जोडले गेलेले आहेत. सुरुवात मी अर्थातच Hema Pimpale यांच्याकडून करणार आहे. Hema पिंपळेजी, आज ज्या प्रकारे तुम्ही आक्रमकरित्या त्या ठिकाणी आपली बाजू मांडत होत्या, काय नेमकी तुमची मागणी होती आणि पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर काय घडलं?
नाही काय, मी गेली पंचवीस वर्षापासून बीड जिल्हा आणि सत्र न्यायालयामध्ये वकिली करते आणि विशेषतः मी फौजदारी वकील म्हणून आमच्या परिसरामध्ये या ज्युरिस्डिक्शनमध्ये तशी लिडिंग प्रॅक्टिशनर आहे.
हा हा
असीम सरोदे यांनी जे मुद्दे मांडले त्याला फक्त मी दोन मिनिट तुम्हाला मी फक्त हे करते, काही त्याच्यामध्ये दुरुस्त्या करू इच्छिते.
हम्म हम्म
असीम सरोदे म्हणाले की सीडीआर आपण जो प्रश्न विचारला की तो इव्हिडन्स होऊ शकतो का, तर त्यांचं असं म्हणणं आहे की तो सेकंडरी इव्हिडन्स होऊ शकतो, परंतु आमच्या कोर्टामध्ये ज्यावेळी प्रायमरी इव्हिडन्स नसतो तुमच्याकडे त्यावेळी सेकंडरी इव्हिडन्सला सुद्धा इम्पॉर्टन्स कायद्याने इव्हिडन्स ऍक्ट नुसार आहे, त्या ऍक्ट नुसार आहे की तुमच्याकडे जर प्रायमरी इव्हिडन्सच नाहीये तर हा सीडीआर हा सुद्धा सेकंडरी इव्हिडन्स म्हणून ट्रीट केला जातो आणि त्याची सत्यता पडताळणी कोर्टामध्ये केली जाते वाईल रेकॉर्डिंग ऑफ इव्हिडन्स.
हा हम्म साहजिक आहे. हम्म हम्म हम्म
आता दुसरं माझं सबमिशन आपल्या पुढे असं आहे की असीम सरोदेजी म्हणाले की जातीकडे चाललंय आणि बीड जिल्हा बिहार होते. माझं असं म्हणणं आहे की संघटित गुन्हेगारी हे एक पॉकेटमध्ये चालत असते.
हम्म बर
बीडची सर्वसामान्य जनता, सर्वसामान्य नागरिक हे सगळे जर यामध्ये असते तर मला वाटतं एवढ्या मोठ्या प्रमाणावर प्रोटेस्ट झाला नसता, एवढ्या मोठ्या प्रमाणावर पब्लिक आउटक्राय म्हणून जनता रस्त्यावर उतरली नसती.
हम्म
मला असं म्हणायचं की आमच्या बीड जिल्ह्यालाच काय हे कोणालाच आवडणारी गोष्ट नाहीये. गुन्हेगाराला जात नसतेच, जाती अंतापलीकडे आपण जातोय आणि जात जात करत बसतोय.
हम्म
ज्या पद्धतीनं, ज्या म्हणजे आता मानव अधिकाराची लोक पण दिल्लीला टीम येणार आहे, ज्या पद्धतीनं या संतोष देशमुख च्या सारख्या लोकप्रिय सरपंचाला मारलं गेलं, आपण जर त्याची इन्क्वेस्ट बॉडी म्हणजे पंचनामा करतानाची जी बॉडी पाहिली असेल तर मला वाटत नाही कुठल्या माणसाच्या डोळ्यात, जो नॉर्मल माणूस आहे त्या माणसाच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही.
हम्म हम्म
पशुलाही लाजवेल अशा प्रकारची ही हत्या होती आणि त्याला प्रोटेस्ट करण्यासाठी आम्ही पहिल्या दिवसापासून पुढे आहे.
बरोबर. हम्म
ज्या दिवशी बीड जिल्हा बंद जाहीर केला त्या दिवशी मी अशी आहे की मी लीड घेऊन रस्त्यावर आम्ही कलेक्टर ऑफिस समोर मोर्चा आणला.
हा
त्यावेळी आम्हाला जास्त कुणी आरोपी आहेत हे माहितही नव्हतं, कुठल्या समाजाचे आरोपी आहेत हेही आम्हाला माहिती नव्हतं.
अच्छा.
यामध्ये मुख्य संत्रासदार कोण आहे किंवा कशी लिंक आहे, काय काय लिंक आहे, हे सिंडिकेट आहे का काय आहे, आम्हाला काही माहिती नव्हतं.
हम्म
परंतु मला जी वीस बावीस वर्षापासूनची सवय आहे की जिथं कुठं अशा प्रकारचे अत्याचार, मग ते महिलांवर असतील, मुलींवर असतील, अशा प्रकारचे अत्याचार, अमानवीय कृत्य जर होत असतील तर रस्त्यावर उतरून प्रोटेस्ट करणं हे माझे हॅलो,
मग आज तुमची मागणी काय होती हेमा पिंपळेजी? आज तुमची मागणी काय होती हेमाजी?
हा तेच तेच सांगते सर, थोडीशी लिंक करते.
हम्म
आणि त्याच अनुषंगाने मी मोर्चा काढला होता.
हम्म
मसाजोगला जाऊन आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब जे माझे नेते आहेत त्यांना मी निवेदनं दिली होती.
हम्म
त्या निवेदनामध्ये मी म्हटलं होतं की स्पेशल ज्युडिशियल मॉनिटरिंगच्या खाली ही केस, त्याचं सगळं मॉनिटरिंग झालं पाहिजे आणि व्हाईल रेकॉर्डिंग ऑफ म्हणजे सगळे एव्हिडन्सेस चार्जशीट फाईल करेपर्यंत एक ज्युडिशियल टीम जी काम चांगल्या प्रकारे ट्रान्सपरन्सली करू शकते, निपक्षपातीपणे करू शकते, अशी टीम फॉर्म झाली पाहिजे, अशी माझी पहिल्यापासूनची मागणी होती.
हा हम्म हा
आज मी प्रोटेस्ट का केला त्याचं मी कारण आपल्याला सांगते. ज्यावेळी आम्ही सगळी वकील मंडळी बसलो होतो, आम्ही रेसेसचा पिरियड असतो त्यावेळी आम्ही कुठं गप्पा मारतो, चहा घेतो, काहीतरी करतो, कॅन्टीनच्या समोर बसलो होतो.
बर.
एक पोलीस महोदय आले आणि मला म्हणाले की तुम्ही नेहमी आंदोलन करता, तुम्हाला आंदोलनाची पार्श्वभूमी आहे. तर मी म्हटलं की हे ज्युडिशियरी स्टेजला गेलेले आहे, न्याय व्यवस्था एम पीसीआर देणार आहे हे आम्हाला माहिती आहे, त्यामुळे तुम्ही मला कशाला उगीच छेडता?
हा
ते म्हणले नाही नाही नाही, तुम्हाला गाडीत टाकून मध्ये न्यायचं, आम्हाला शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे मधून सांगणं की तुम्हाला गाडीत घालून मध्ये आणा. मी म्हणलं ही लोकशाही आहे, मी आंदोलन मी आंदोलन करणं हा माझा अधिकार आहे, परंतु तुम्ही मला गाडीत घालून न्यायचं म्हणताय तोपर्यंत मी कुठलंही काहीही बेकायदेशीर कृत्य केलेलं नाही.
हम्म हा
जमावबंदीचा आदेश बीड जिल्ह्यात लागू आहे, माझ्याजवळ कुणीही नाहीये, मग तुम्ही मला कुठल्या का अधिकाराखाली गाडीत घालताय? असं झालं. त्यानंतर ते म्हणाले नाही नाही तुम्ही आंदोलन करताय. मी मला आता करतेच ना, मग आंदोलन तर मी पहिल्या दिवसापासून करते. संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ट्रायल हे फास्ट ट्रॅक कोर्टात गेलं पाहिजे, ज्युडिशियल त्याची मॉनिटरिंग राहिली पाहिजे.
हेमाजी, मला लक्षात आलं सगळं घडलेला प्रकार जो तुम्ही सांगताय. रुपाली ताई आपल्याकडे येईन मी यावेळेला. हेमा पिंपळेंनी आज काहीही केलेलं नसताना त्या ठिकाणी पोलिसांनी छेडलं असा त्यांचा आरोप आहे, हेमा पिंपळेंचा आरोप आहे. मग अशा वेळेला काहीही घडलेलं नसताना बात का बतंगड क्यू?
तुम्हाला मी पुन्हा सांगते की आमच्या ऍडव्होकेट हेमाताई पिंपळे या एक लॉयर आहेत, जशी त्यांची प्रॅक्टिस वीस वीस बावीस वर्षाची, तशी माझीही प्रॅक्टिस वीस बावीस वर्षाची आहे.
हां हां
लॉयर सोडल्यानंतर आम्ही एका राजकीय पक्षाच्या पदाधिकारी, कार्यकर्त्या, लोकप्रतिनिधी आहोत.
हम्म
आता एक लक्षात घ्या, कुठल्या तरी पोलिसांनी छेडायचं आणि यांनी आंदोलन करायचं तर त्यांचा वैयक्तिक भाग झाला. परंतु हे जेव्हा ही सरपंच देशमुखांची हत्या झाली, जेव्हा बीडमध्ये या सगळ्या बाकीच्या गोष्टी झाल्या, हे जे काही हेमाताई आता मीडियावर जसं कोर्टामध्ये आर्ग्युमेंट करतात ते सांगतायत, हे सुद्धा आम्हाला वकिलांना अलाउड नाही.
हम्म हम्म
मी प्रत्येक वेळेला सांगते की आम्ही राजकीय लोकप्रतिनिधी म्हणून मागणी करू शकतो, कायदेशीर मागणी आम्ही वकिलांनी म्हणजे राजकीय प्लस वकिलांनी करणं आणि नुसतं राजकीय पक्षांनी करणं, कार्यकर्त्यांनी करणं हा फार मोठा फरक आहे.
हम्म पण मग आज हेमाताईंनी जे केलं ते तुम्हाला चुकीचं वाटतंय?
नाही, मी केलंच काय आहे?
प्रश्नच नाही. काय एवढा एवढ्या बावीस वीस वर्षामध्ये भाव हेमाताई मला बोलू द्या, मी तुम्ही बोलत असताना नाही बोलले ताई.
काय केलं मी? मी काहीच केलेलं नाही रुपाली ताई. वकिलांना अलाउड नाही वगैरे मला नका सांगू तुम्ही. मला हे सांगू नका, मी काहीच केलेलं नाही.
ताई मला बोलू द्या, मी वीस तुमच्यामध्ये बोलले नाही, मी तुमच्यामध्ये हेमाताई बोलले नाही, मला बोलू द्या, माझ्यानंतर तुम्ही बोला.
हेमाजी, मी आपल्याकडे येतोच.
त्या जर वीस बावीस वर्ष प्रॅक्टिस करतात, हा त्या जर वीस बावीस वर्ष प्रॅक्टिस करतायत म्हणजे ते फौजदारी खटले चालवतायत, याचा अर्थ खुनाचे खटले याच्या आधीही त्यांनी चालवलेले आहेत.
रुपालीताई बोला. हम्म हम्म
असीम सरोद यांनी एक लॉयर म्हणून अतिशय विश्लेषण चांगल्या पद्धतीने केलेले की यंत्रणावर विश्वास असला पाहिजे किंवा यंत्रणाने विश्वासपार्थक काम केलं पाहिजे, या गोष्टीशी मी सहमत आहे.
हम्म हम्म
परंतु हे यांनाच आरोपी करा, यांना आरोपी करू नका, याच्यासाठी जे कोणी दोन्हीकडनं जे दबाव आणले जात आहेत, जी आंदोलनं केली जात आहेत, जी लोकसंख्या जास्त दाखवून प्रयत्न करतात दबावाचा, त्याला कायद्यामध्ये थारा नाही.
हम्म हम्म
कायदा भावनेवर चालत नाही. कायदा हा पुरावे, इव्हिडन्स, इन्व्हेस्टिगेशन याच्यावर चालतो.
बर
कायदा I P S काही सेक्शन त्याच्यावर चालत असतो. त्याच्यामुळे ठीक आहे, आता हेमाताई भाव भावनिक होऊन राजकीय लोक पदाधिकारी म्हणून बोलतायत, परंतु एक वकील म्हणून जेव्हा आपण बोलत असतो ना, तेव्हा आपल्याला ते कायद्याचं नॉलेजचं भान ठेवूनच करावं लागतं. मीही आंदोलनं केलेली आहेत, ती आंदोलनं करत असताना आमच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. बीड मधली परिस्थिती एवढी भयान झालेली आहे, ते पोलीस आले असतील आणि म्हणतील की ताई तुम्ही विरोधकाचे पदाधिकारी आहात, त्यातनं वकील आहात, तुम्ही इथं आंदोलन करताल. आम्हालाही कोर्टात जेव्हा एखादा विषय आम्ही जातो तेव्हा आम्हाला पोलीस दरवाजावर वकील असून अडवतात. त्याच्यामुळे त्या पोलिसांनी हिनवलं म्हणून यांनी आंदोलन केलं, तर मला ही गोष्ट मनाला पटत नाही, असं तो त्यांचा भाग आहे.
हेमाताईंची बाजू ऐकूयात. हेमाताई
नाही, रुपालीताई गल्लत करतायत. मी काय म्हणतीये त्यांना की ज्यावेळी आम्ही उभारलो होतो त्यावेळी मे बी मला लोकशाही मार्गाने आंदोलन करायचं असेल, मे बी तुम्ही कसं काय हे टेकन फॉर ग्रांटेड धरता ना प्रत्येक गोष्टी.
हम्म
मी लॉयर म्हणून करू शकते ना तिथं.
करू शकता,
तर ते मला म्हणाले की आम्हाला आदेश आहेत, एक मिनिट, ते म्हणाले की आम्हाला आदेश आहेत आणि तुम्हाला आम्हाला शिवाजीनगर पोलीस स्टेशनला न्यायला गाड्या दिलेल्या आहेत आणि आम्हाला तुम्हाला घेऊन जायचंय.
करू शकता, करू शकता.
हम्म
तर मी त्या सगळ्या जे कोणी अधिकारी असतील त्यांना अगदी व्यवस्थित चांगल्या लँग्वेजमध्ये म्हणाले की सर, न्यायव्यवस्था न्यायव्यवस्थेचं काम करते, आम्ही फक्त की आम्हाला काय झालं होतं सर, आम्ही सगळे कोर्ट हॉलमध्ये गेलो होतो.
हम्म बर
सुरेखा पाटील ह्या ज्या पाचव्या जिल्हा व सत्र न्यायाधीश आहेत त्यांनी आम्हाला असं सांगितलं की मी कोणालाही कोर्टामध्ये अलाउड करणार नाही, मी फक्त आरोपी, आरोपीचे वकील, ते व्हीसीद्वारे हजर झाले सिद्धू ठोंबरे आणि सरकारचे वकील.
बर बर
मग आम्हाला सगळ्यांना त्यांनी बाहेर काढलं. बाहेर काढल्यानंतर आम्ही खाली चर्चा करत होतो.
हम्म
सुरेखा पाटील मॅडमनी आम्हाला बाहेर काढलं वगैरे वगैरे. काय जनरली रुपालीताईंनाही माहिती असेल की आपण एखादं अशा केसेसमध्ये सगळे वकील लोक आम्ही की बाबा पीसीआर देतात की एमसीआर देतात, सरकारी वकील काय पुटअप करतात, आरोपीचे वकील काय स्टँड घेतात, इन्व्हेस्टिगेशन आयओ जे आहेत, आता मला वाटतं या प्रकरणात पाटील मॅडम आयओ आहेत आणि गुजर म्हणून आयओ आहेत, ते काय बोलतात, आम्ही
आम्ही आपली
बरं, नक्कीच हेमाताई, आपली अगदी थोडक्यात बाजू लक्षात आली, पण तुम्ही जो मुद्दा उपस्थित केला तो रुपालीताईंकडून मला अगदी थोडक्यात समजून घ्यायचा आहे.
त्यांच्याशी चर्चा केली.
पोलिसांनी येणं आणि पोलीस ठाण्यामध्ये नेणं हे का सांगावंसं झालं असेल, हे कशातून घडलं असेल, अगदी थोडक्यामध्ये आपली वेळ संपत आलेली आहे. रुपालीताई.
त्यांची जी जी त्यांची आंदोलनाची पार्श्वभूमी आहे, त्या वकील जरी असल्या तरी पुन्हा सांगते की ते आंदोलनासाठी हेमाताईच नाही, हेमाताई सारख्या आम्ही आणि अजून किती जण असेल की बाबा हे आंदोलन करू शकतात, की प्रतिबंधक कारवाई करण्याचा पोलिसांना अधिकारी आणि हेमाताईंना माहिती आहे, ही काही पहिली वेळ नाहीये त्यांना की बाबा तुम्हाला भीती अशी असते, लक्षात घ्या की राजकीय लोकप्रतिनिधींना कोर्टात सहसा वावर मिळत नाही, परंतु आम्ही वकील असल्यामुळे आम्हाला सहज तिथं तो वावर मिळतो आणि त्या वावरचा जर आम्ही काही फायदा घेऊन आंदोलन तिथं आतमध्ये उभं केलं तर यंत्रणेची पळापळ होते, पोलीस यंत्रणेवर तो ठपका लागतो, म्हणून ही प्रतिबंधक कारवाई करतात.
हम्म हम्म मग भीती कसली असते रुपालीताई त्या ठिकाणी? हम्म बर हेमाताई, असं काही तुमच्या मनात होतं किंवा तशी शंका पोलिसांना का आली?
नाही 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 गल्लत करताय आपण, असं काही घडलं नाही. आम्ही गेटच्या बाहेर म्हणजे कोर्ट कॅम्पसमध्ये पण नव्हते सर, मी आम्ही गेटच्या बाहेर उभे होतो, कोर्ट कॅम्पसमध्ये अजिबात आम्ही नव्हतो.
हम्म बर हम्म बर
परंतु त्यांचं असं म्हणणं आलं की तुम्ही आंदोलन करता आणि आता आम्हाला तुम्हाला आदेश आहेत की तुम्हाला पोलीस स्टेशनला आणायला सांगितलंय.
हम्म
तर मी त्यांना म्हटलं की तुम्हाला कुठल्या अधिकाराखाली कुणी आदेश दिले ते मला सांगा. नाही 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 तुम्हाला आता सगळ्या लेडीज आल्या आणि नाही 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 उत्तम.
बर
मी म्हटलं मी आता आंदोलनच करते म्हटलं. आणि संतोष देशमुखच्या हत्यारांना जे कोणी असतील, मी जातीविरहित बोलते, मी मराठा समाजाची आहे म्हणून बाजू घेते असं नाही.
हम्म.
ज्यावेळी प्रत्येक अठरा पगड जातीच्या कुठल्याही मुलीवर किंवा कुठल्याही कोणावर अन्याय झाला तर हेमा पिंपळे रस्त्यावर उतरते, हे रुपाली ताईंना चांगलं माहितीये.
हम्म.
मी इथं कुठेही जात पाहत नाही, परंतु संतोष देशमुखला ज्या पद्धतीनं मारलं त्याच्या विरोधात आपण त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशा प्रकारच्या समजा मी घोषणा दिल्या, त्यात काय बेकायदेशीर आहे?
हम्म. हम्म.
लोकशाही डेमोक्रेसीमध्ये प्रत्येकाला राईट आहे रस्त्यावर उतरून आंदोलन करायचा.
हेमाताई बरोबर आहे. रुपालीताई अगदी थोडक्यात, वेळ संपली आहे. रुपालीताई.
एक लक्षात घ्या, या वकील आहेत, नक्कीच त्या जात वकील असल्यामुळे जातीच्या जातीभेदाबद्दल त्यांचं वक्तव्य नाही, परंतु त्यांच्या पक्षाचे बजरंग सोनावणे जे खासदार आहेत त्यांनीच तर पहिली ठिणगी टाकली ना.
हम्म.
ही हत्या झाल्यानंतर या हत्येच्या मागे जातीचा वास येतो, हे सगळे व्हिडिओ आहेत आपल्या टीव्ही टीव्हीवर.
हम्म.
त्याच्यामुळे कोण जातीचा रंग देतोय? गुन्हेगाराला ची जात बघितली जात नाही, कायदा जातीनुसार शिक्षा देत नाही. जो गुन्हेगार आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार कायद्यानुसारच शिक्षा देतो. हे जातीचं पेव ज्यांनी रचलं त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे.
नक्कीच रुपालीताई, हेमाताई, आपण सातत्यानं बघतोय की एका बाजूला प्रकरण फार वेगळं आहे, त्याला वेगवेगळे रंग देण्याचा प्रयत्न होतोय, कुठेही आता जातीयवाद त्यातून होऊ नये किंवा कोर्ट परिसरामध्ये घडलेल्या घटना जशाच्या तशा आज सर्व नागरिकांनी देखील पाहिलेल्या आहेत. त्यामुळे आपल्या सगळ्यांची पण जबाबदारी आहे की वेळीच न्याय मिळावा, इतर ठिकाणी या केसचं लक्ष वेधलं जाऊ नये आणि योग्य तो निर्णय सगळ्यांसमोर यावा, एवढीच आपली सगळ्यांची अपेक्षा आहे. कायदेतज्ञ म्हणून आणि प्रवक्ते म्हणूनही आपण आमच्याबरोबर जोडला गेलात, सामील झालात या चर्चेमध्ये, त्यासाठी धन्यवाद हेमाताई आणि रुपालीताई आपल्या दोघांचेही.
lokshahi marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.